आणि मी किती कष्ट करते विचार, मी एवढा 4 एकर ऊस घरी असून मी महिना झाला भाकर खात नाही, मी क्विंटलभर कापूस येते. काय सांगू तुम्हाला, एक लेक आहे मला माझं वय.
कशामुळे झालंय?
कशामुळे झालं आता हे देवाला ठाव, मी घरी नव्हते. माय, महिना झाला मोटर बंद आहे वय, कुठं ऊस लावलाय?
आता ऊस जायला पाहिजे. आता आमचं तोडायला चालू झालेलं आहे साहेब.
माय माझा गावाच्या आधी लावलेला आहे साहेब.
ऊस तोडा, ऊस मग आज सकाळूनच पोळी लागली मग.
माझा कपात करू नका वय. माझी महिना झाला मोटर बंद आहे वय. माझी मोटर आणि माझं नियोजन माहित का गावात पडला बिचारा माझा नवरा देवासारखाच इतकं नियोजन भारी वय माझं.
आलेलो आहोत परळी तालुक्यातील आचार्य टाकळी फाट्यावर शिरसाळा सोनपेठ जो राज्य महामार्ग आहे, या राज्य महामार्गाच्या लगतच तब्बल 10 एकर जवळपास ऊस आहे तो जळून खाक झालेला. एकंदरीत पाहायला गेलं तर या ठिकाणच्या महावितरणच्या गलथान कारभारामुळे हा ऊस जळून खाक झाल्याचे येथील शेतकरी सांगतात. एकंदरीत पाहायला गेलं तर आता बीड जिल्ह्यामध्ये ऊस आंदोलन पेटले असतानाच शेतकऱ्याला आता दुहेरी संकट आता समोर उभा टाकलेले. एकंदरीत पाहायला गेलं त्यांचा 10 एकरच्या जवळपास ऊस जळून खाक झालेला आहे आणि लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार एकंदरीत कशामुळे झालं, काय या ठिकाणी झालं आणि हा तुमचा संपूर्ण ऊस जळून खाक झालाय.
मी अंगद दगडूबा काकडे, राहणार आचार्य टाकळी. माझा इकडे 5 एकर ऊस आहे आणि MSCB ची जी तार गेलेले आणि बोरसाठीच आपण पोल केलेला आहे. त्याच्यामध्ये वाऱ्यामुळे, आज वारा जास्त चालू आहे, वाऱ्यामुळे एकाला एक तार लागली आणि तारीमुळे ते थिनगी उडाली आणि थिनगी उडाल्यामुळं त्याचा स्फोट ऊस जळण्यामध्ये परिणाम झाला.
किती एकर ऊस आहे तुमचा?
5 एकर हा माझा ऊस आहे, शेजाऱ्याचा 2 एकर आहे, पलीकडे आणखी पलीकडल्या शेजाऱ्याचा जवळपास 4-5 एकर आहे. असा जवळपास हा एक लगटच ऊस होता.
एक लगतच हा ऊस होता.
प्रयत्न केला आम्ही विझवण्याचा, पण हवा चालू होती, तारेमध्ये लोळगा पडल्यामुळं जाळाचा जास्त हे परिणाम होता, त्याच्यामुळे आम्हाला बघून डोळ्यात देखत काही करता आलेलं नाही.
किती उत्पन्न झाला असता तुमचा? 5 एकर ऊस आहे आज, तो ऊस सर्व खराब झालेला आहे, जळून खाक झालेला आहे. आता कारखानदार यामधून अनेक टक्केवारी करून कपात करतात, भाव सुद्धा कमी देतात. काय आता किती रुपयाचं नुकसान झालं असतं?
कारखान्यात 2020 कारखान्याला विचारलं, ते प्रोग्राम मध्ये जर असला तर म्हणले आम्ही 20% कपात करू. त्यांना आम्ही फोन केला, प्रोग्राम मध्ये आहे म्हणलो, पण काही न सांगितलं की नाही, तरी प्रयत्न करून आम्ही 20% कपात त्यांनी आम्हाला सांगितलेली आहे. आणि जवळपास 65 ते 60च्या आसपास त्या ॲव्हरेज येणारा ऊस होता. हा हो, 70च्या.
70च्या ॲव्हरेज म्हणलं तर 350 टन जो ऊस आहे तर त्याच्या 20% म्हणल्याच्या नंतर जवळपास मला वाटतं 70 एक पर्यंत कपात आहे.
हो, बिलकुल कपात आहे, तेवढी कपात आहे.
लाखो रुपयांचं नुकसान आज आहे.
नुकसान झाले. आणि दुसरी गोष्ट त्याच्यावर आणखी संकट चालू आहे, आणखी म्हणजे ऊसाचा दर वाढवण्यासाठी आंदोलन सुरू आहे आणि उद्यापर्यंतच कारखाना सुरू आहे. आणि जर हे कारखाना उद्यापर्यंत जर ऊस नाही गेला तर याच्यापेक्षा आणखी भयानक परिस्थिती कोणतीच नाही शेतकऱ्यावर आलेली नंतर.
आता काय ऊस दर आंदोलन जिल्ह्यात पेटले तरी पण कारखानदार नमतं घ्यायला तयार नाहीत. कारखानदार त्यांची मजुरी दाखवतायत, आम्ही जे देईल ते तुम्हाला परवडू नाही परवडू शेतकऱ्यांना ते भाव ते देणार असं घोषित करतायत. आता तुमचं तर सध्या परिस्थिती अशी आहे, परवाच्या दिवशी ऊस उत्पादक शेतकरी आणि शेतकरी आंदोलन कार्यकर्ते जे आहेत ते कारखान्यावर जाऊन कारखाना बंद पाडणार आहेत. आणि तुमची परिस्थिती आज अशी आहे की तुमचा ऊस जाणं आता अपेक्षित आहे, जरी नुकसान झालं तरी जायला पाहिजे, परंतु आता ही खूप मोठा संकट तुमच्या समोर आहे.
कारखान्याला रिक्वेस्ट करू आम्ही आणि आंदोलकाला जे मायबाप आमच्या मित्रमंडळीला यांना आम्ही सहकार्य करू. एवढा आमचा ऊस जाऊ द्या म्हणू, हे आपल्या भाऊबंदकी आहेत, त्यामुळे तेवढा जर विचार जर केला तर ते थांबल्यानंतर त्यांना आम्ही रिक्वेस्ट करू भाऊबंदकीला आणि इकडे ऊस जाऊ देण्याचा प्रयत्न करू. कारखान्याला विचार करू की आमचा ऊस गेल्यानंतरच पुन्हा बंद करा म्हणून हे करू, तेवढा आम्ही त्यांना प्रयत्न करू.
माझी महिना
आम्ही
किती एकर तुमचा ऊस आहे, काय नुकसान झाली, किती रुपयांचं आज नुकसान आहे, कशामुळे झाले?
माय, महिना झालं माझी ऊस तोडले, माझी मोटर बंद या मायो.
आज हे जे झाले ते लाईटच्या वरून पोलवरून असं लाईटचा तोलगा पडल्यामुळे जागेवर जाळ झाला. आम्ही तिथं साईडला होतो, पण ते जाळा पुढे आम्हाला काही करता आला नाही.
माझी लई पड लागली रे.
भरपूर वाऱ्याच्या ओघानं जास्त वेग घेतला, ते जाळ समजा ह्याच्यामध्ये प्लॉटमध्ये पसरला होता.
महिना झालं मी भाकर खात नव्हते गं, कापसाला जाई. माझी काय पड लावली माझी रे.
त्याच्यामध्ये आपलं 5 एकरचं स्वतःचं नुकसान आहे आणि शेजाऱ्याचं 5-6 एकरचं आहे.
माझा नवरा करून तू नाही का रे? माझ्या नवऱ्याचं आता ऑपरेशन झालं नाही.
असं पूर्ण मिळून यांचं आमचं समजा 10-12 एकर उजळलं आहे.
माझ्या नवऱ्याला जर झटका आला तर मी काय करू करू?
काय झालं दादा, काय एवढा तुमचं आता नुकसान झालेलं आहे, काय आता तुमचं संकट तुमच्यावर एवढं मोठं आहे, आता अतिवृष्टी पण झाली होती आणि आता हे नुकसान झाले.
माझ्या नवऱ्याचा ऊस आधी रे. कारखाना सुरू करा बाबा हो. कारखाना सुरू करा रे, कारखाना बंद करा म्हणू.
काय करावं आता? हा,
माय, महिना झालं मोटर बंद आहे वय, कुठं ऊस लावला नाही.
आता ऊस जायला पाहिजे.
तांब्याभर पाण्याला मोटर लावून आले, नियोजन आहे माझं वय,
आपण सर्व रिक्वेस्ट करू आंदोलनकर्त्याला, जी परिस्थिती आता तुमच्यावर आलेली आहे
हा.
आणि जी आता कपात 20% म्हणतायत
का
मायो.
आंदोलन,
आता आमचं तोडायला चालू झालेलं आहे साहेब.
माय, माझा गावाच्या आधी टिपरू लावलेला आहे साहेब, माझा कपात करू नका वय.
ऊस तोडाय ऊस मग आज सकाळून टोळी लागली माय, ऊस तोडायला आहे तिथं.
मग गावात सुद्धा कोणी टिपरू लावलं तर तेव्हा मी ऊस लावलेला आहे.
हा. हा.
काय झालं, काय झालं मावशी, काय नेमकं काय
माझ्या घरी बी त्यांनी म्हणे हो. बाबा का माझी महिना झालं मोटर बंद वय वय. माझी मोटर आणि माझं नियोजन माहित का गावात कोणाला विचारा. माझा नवरा देवासारखाच इतकं नियोजन भारी वय माझं. माझ्या कष्टाची ह्या गावातच इतरा परच्या केसरबाई नाव आहे माझं.
काय काय नाव आहे तुमचं मावशी, नाव काय आहे मावशी तुमचं,
आणि मी किती कष्ट करते विचारा. मी एवढा 4 एकर ऊस घरी असून म्या महिना झालं भाकर खात नाही, मी क्विंटलभर कापूस येते. काय सांगू तुम्हाला, एकच लेक आहे मला माझं वय.
कशामुळे झालंय?
कशामुळे झालं आता हे देवाला ठाव. मी घरी नव्हते वय, मी घरीच होते. आता इथून ऊस तोडा लेबर पासून मी गेले घरी की झालं हे.
आज ऊस तोडायला सुरू झाला तुमचा,
आमचा ऊस तोडा, चला ना बघायला ऊस तोडाय.
आणि तोडलेला माल जळालाय.
तोडायला माल सुद्धा जळालाय वय. काय सांगू माझ्यासारखं साहेब गावात टिपरू कोणी म्हणा ह्या आधी टिक लावलं होतं, मी गावात ऊस लावला आधी जगाच्या आधी. काय सांगू तुम्हाला, मी रात्र पाठीवर घेते या एवढी कष्टाची बाई मी. 4 एकर ऊस मग बघा तुम्ही कसा आलेला. आणि मी आज लोकांचा ऊस कापूस येता जात होते असे मग क्विंटलभर कापूस मी आण म्हणून खाल्ला एका टायमाला संध्याकाळी जेवत होते मी. एवढे कष्ट करून माझा ऊस आधी माझ्या नवऱ्याच्या नवऱ्याचं ऑपरेशन 2-3 झाले तर नवऱ्याचा माझ्या काटा निघून तुम्ही माझा ऊस आधी बाहेर काढा. आता कोण शेजारी किती जण आहेत हे शेजारी तर बाबा का ते खाल्लाकडे हे शेजारी आम्हाला ते पलकडे सगळ्याचा तुटक ऊस केलाय माझ्या किंवा मुळे लोकांनी केला ह्याला तो कोणी एक माणूस धावलं नाही.
किती जण आहेत तुम्ही शेजारी, किती जण आहेत?
एक माणूस शिकून धावलं नाही सर. माझ्या किंवा मुळे लोकांनी बघा ऊस 2 एकर ऊस तुटक केलाय मावा.
किती आता किती राहिला तुमचा म्हणजे?
मग 2 एकर ऊस जळालाय मावा आणि 2 एकर ऊस राहिला.
वाचला तुमचा काही?
2 एकर वाचला. सगळे जग धावलंय, मोटर लावल्या सूर्य वरल्या आणि माझा ऊस वाचविलाय माझ्या किंवामुळे. काय लेकरं पळाले तर लेकरं बाळून सरा ऊस तुटक केला. शेजारीची पाचट सुद्धा यायची ह्या ह्या एक टिपरी तुटक केलं नाही.
चला, नक्कीच तुम्ही पाहू शकता शेतकऱ्यांवर जे आता संकट उभा राहिलेलं आहे, एकंदरीत पाहायला गेलं तर आता हे प्रशासन पंचनामा करून त्यांना तुटपुंजी मदत देईल, परंतु त्यांच्या या तुटपुंज्या मदतीने यांचं संकट जे आहे ते दूर होणार नाही. परंतु पाहायला गेलं तर आता ऊस दर आंदोलन जे पेटलेलं आहे ते आंदोलन आणि आता त्यांचा ऊस जळाला, यामध्ये आता कुठला तोडगा निघतो आणि उद्याच्याला परवाच्या दिवशी ऊस दर आंदोलन करते हे आंदोलन पुकारणार आहेत आणि कारखाना बंद
चालू आहे बघा पड माल पाड्याला.
मालक, तुम्ही शांत राहा.
पाडणार आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर यामध्ये काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
तुमचा जीव गेल्या मी काय करू धनाला काय करू, तुम्ही शांत राहा.
कॅमेरामॅन बाळासाहेब गरज, मी अशोक गलांडे, Mauli News Network, Acharya Takli, Parli.